नमस्कार, मी उभा आहे महानगर गॅसच्या समोर. आज 4 ते 5 दिवस झाले आहेत, खेडमधील लोकल लोकांना गॅस नाही आहे. जेव्हा पण लोकल लोक इथे येतात तेव्हा सांगतात की गॅस संपला आहे, नाहीतर मुंबईला जाणाऱ्या गाड्या ह्या 200-300 गाड्या लाईनीवर उभ्या असून इथे लोकल लोकांना काही गॅस भेटत नाही. आज 3-4 दिवस हेच परिस्थिती खेडमध्ये चाललेली आहे. कधी सांगतात गॅसची गाडी आलेली नाही आहे, कधी गॅस अवेलेबल नाही, कधी लाईनच मुंबईच्या गाड्याच्या लाईन आहेत. आज तुम्हाला सांगू इच्छितो की वर्षाचे 12 महिने हे लोकल लोकांच्या नावावर धंदा करतात, परंतु आज 4 ते 5 दिवस झाले इथं गॅसच लोकल लोकांना भेटत नाही. तेव्हा माझी प्रशासनाची विनंती आहे की इथे एक लोकल लोकांसाठी एक काउंटर ठेवावा, ताकी लोकल लोकांना गॅस भेटेल. लोकल लोकांना जर गॅस भेटला नाही, मग लोकल लोकांनी जायचं कुठं, ह्यावर पण विचार झाला पाहिजे. तेव्हा लोकल लोकांसाठी पण एक काउंटर इथं पाहिजे आणि लोकल लोकांना पण गॅस भेटली पाहिजे. नाहीतर मुंबईची ही जी सीझनमध्येच खाली मुंबईवरून येणारी लोकं खाली या सीझनलाच येतात आणि इथं गॅस भरून लोकल लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे, याची जाणीव ठेवली पाहिजे.